तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आशा करते की तुम्ही स्वस्त, मस्त आणि आनंदी असाल. तर इथे आमची मॉर्निंग झालेली आहे. सकाळी सकाळी हजबंड उठलेली आहे, खूप आनंदी दिसत आहे. माहिती नाही काय झालेलं आहे. तर ते जॉबची तयारी करत आहे, जॉबला जाण्याची. तर मित्रांनो, सकाळी सकाळी त्यांनी आज भजन लावलेलं आहे, गाणं जे खूप माहिती नाही क- का बरं आवड झाली. रोज तर लावत नाही, परंतु आज लावलेलं आहे. त्यांनी सकाळी सामान आणलेलं आहे थोडंसं बाहेर जाऊन, चणे वगैरे, टोस्ट, मिल्क वगैरे सगळं आणलेलं आहे. टोस्टचे पॅकेट वगैरे आणलेलं आहे. मी त्यांना इथे बोलली की मला हा रस्क आवडत नाही, तर म्हणाले मी खाईन, मतलब मैं खाऊंगा, तुम मत खाना, मेरे लिए लाया. तो मैं बोली ठीक आहे. तरी पण मी खाल्ले मित्रांनो, काही हरकत नाही. इथे आता मी चाय वगैरे बनवत आहे आणि हजबंड जॉबची तयारी करत आहेत. अं, त्यांची पण अं, तयारी झालेली आहे, म्हणजेच ते रेडी वगैरे झालेले, आंघोळ वगैरे त्यांची झालेली आहे. तर मी इथे करत आहे चहाची तयारी. तर ते कधी उठले, कधी बाहेर गेले, कधी मार्केटमध्ये मधनं आले, तर मला काहीही माहीत नाही. तर बघा, चाय वगैरे झालेला आहे. तर मित्रांनो, इथे हजबंड आता ड्युटीला जात आहे, तर ते लपाछपी खेळत होते. ते तुम्हाला मी शेअर करत आहे, कशा प्रकारे कॉमेडी केली त्यांनी आज.
बाय, जल्दी आना. बाय, वो उसका बेल्ट ढीला हुआ है. लपा छुपी खेल रहे हो क्या? हाँ, लपा छुपी खेल रहे हो? बाय बाय तो करो. Bye bye.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज माझ्या नवऱ्यानी कॉमेडी केली. चांगलं वाटलं. सकाळी सकाळी अ, लहानपणीची आठवण आली. आम्ही लहान होत असताना लपाछपी खेळत होतो गावाकडे. तर ते त्यांनी आज लहानपणीचे दिवस मला आठवून दिले. तर कधी कधी ते अशी कॉमेडी करत असतात, तर मला खूप चांगलं वाटत असते लहान मुलांसारखं. तर अ, इथे मी तयारी करत आहे, सगळे भांडे वगैरे काढून ठेवत आहे वॉश करण्यासाठी. चाय वगैरे बनवलेला आहे. आता चाय, टोस्ट म्हणजेच रस्क वगैरे खाणार आणि नंतर औषधी घेणार.
आणि बाकीचे कामं वगैरे करणार. तर मित्रांनो, मी हळूहळू करत असते सगळे कामं, कारण कसं आहे मला थोडं म्हणजे व्यवस्थित आहे नाही, थोडी बरी आहे तरी पण, तरीही मी थोडं कसं जास्त वेळ उभं राहिलं तर थोडं चक्कर आल्यासारखं वाटत असते. तर इथे ताईंनी सकाळी स्वयंपाक वगैरे केला, टिफिन वगैरे केलेला आहे सगळ्यांसाठी. आता बाकीची कामं मी हळूहळू दिवसभर करत असते. तेही मित्रांनो थोडं पाणी गरम करावं लागतं, पाणी गरम केल्यानंतर थोडे थोडे कामं करावं लागतात मला. ठीक आहे. तर इथे मी सगळे टिफिन्स वगैरे म्हणजे भाजी वगैरे पोळी वगैरे सगळं काढून सगळे भांडे एकत्र काढत असते आणि सगळे वॉश करून ठेवत असते. तर इथे आता सगळेजण गेलेले आहेत जॉबला, तर सगळ्यांनी टिफिन वगैरे पॅक करून दिलेला आहे. फक्त जेवण माझ्या पुरतं म्हणजे माझ्या एवढंच होतं, तर ते मी काढून ठेवून दिलेलं आहे. तर इथे सगळं नीट अँड क्लीन करण्यासाठी ओटा साफ करत आहे, म्हणजे सगळं उचल वाचल करून ठेवत आहे. कसं आहे सगळं साफसफाई नीट अँड क्लीन केल्याशिवाय बरं वाटत नाही किचनमध्ये पण, थोडं क्लीन वा केलं तर चांगलं वाटत असते. माझे हजबंड तर टिफिन वगैरे नेत नाही मित्रांनो, त्यांना तिथेच जेवण वगैरे मिळत असते. तर बघा या चाय प्यायला, चाय आणि टोस्ट. काल पण मी म्हटलं होतं की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा चाय कोणाकोणाला आवडत असते. ती माझी औषधी आहे मित्रांनो, औषधी वगैरे मी घेते चाय टोस्ट वगैरे खायला. तर या मित्रांनो चाय प्यायला, तर नक्की सांगा कोणाकोणाला चाय वगैरे आवडत असतो. तर मला तर खूप आवडते. माझे हजबंड तर चाय वगैरे पित नाही, मी पिते, ताई कधी कधी पित असते आणि माझा भाऊ. तर बघा आता इथे मी झाडू वगैरे लावलेला आहे आणि आज मित्रांनो पोछा लावायचा आहे. आता भांडे वॉश करते आणि गॅस ओटा गॅस वगैरे स्वच्छ करून घेते, म्हणजे कसं किचन वगैरे साफ होऊन जाईल. तर भांडे वगैरे कसं दिवसभर ठेवणं चांगलं वाटत नाही. कसं आहे माशा वगैरे तर आमच्याकडे आहे नाही, परंतु कॉक्रोच वगैरे राहत असतात, तरी आम्ही पेस्ट कंट्रोल करत राहत असतो. इकडे कॉक्रोचचे प्रमाण अति जास्त आहे, माहिती नाही काय झाले. तर ते भांडे वगैरे तसेच ठेवले की कसं ते अन्न वगैरे खरकट राहत असते, त्या कारणाने कसं भांडे वगैरे स्वच्छ करून ठेवावं लागतात, जेणेकरून कॉक्रोच व्हायला नको. मी हॉस्पिटलमध्ये असताना ताई आणि जिजूनी पेस्ट कंट्रोल केलेलं होतं, तर कॉक्रोचचे प्रमाण थोडे कमी झालेले आहे. तरी पण कसं आहे ते छोटे छोटे त्यांचे जे बच्चे राहतात ते जन्म घेते आणि आणखी खूप कॉक्रोच होत असतात. तर आता छोटे छोटे दिसत आहे, तेवढे मोठे वगैरे आहे नाही, तर त्यामुळे सगळं घरामध्ये स्वच्छच ठेवावं लागते. कसं ते थोडंसं अन्न वगैरे खरकट वगैरे राहिलं तर त्यामुळे कॉक्रोचचे प्रमाण जास्त होत असते मित्रांनो. तर तुम्ही समजू नका की कॉक्रोच त्रास देत नाही. कॉक्रोचसुद्धा कॉक्रोचनीसुद्धा कसं स्किनवरती रॅशेस होते आणि खाज खुजली वगैरे म्हणजे खाजसुद्धा सुटत असते. तर कसं आहे, त्यांना संपवणं खूप गरजेचे आहे. तर आता आम्ही केलेलं आहे, आधी जिथे राहायचो तिथे तेवढे कॉक्रोच नव्हते, होते पण खूप कमी, परंतु इथे आलो तेव्हापासून खूप कॉक्रोचचे प्रमाण अति जास्तच दिसत आहे. तर त्यासाठी सुद्धा उपाय केलेला आहे मित्रांनो. तर इथे आता मी भांडे स्वच्छ केलेले आहे, ते पण गरम पाण्याने करावं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मला थोडं थोडं गरम पाणी घ्यावं लागते आणि आता काही दिवस मी गरम पाणीच यूज करणार आहे मित्रांनो. कसं आहे, इकडे तर थंडी वगैरे राहत नाही. कसं आहे, तुम्ही एकदा बँगलोरला नक्की येऊन बघा, कर्नाटका स्टेटमध्ये. तुम्हाला इकडे थंडी वगैरे तर वाटत नाही जास्त, पण कर कसं आहे, असं वाटते की एनी टाईम बारी बरसात म्हणजे पावसाळाच आहे की काय, नेहमी बा वातावरण थंड असतं, बादल असतं, म्हणजे चांगलं वाटत असते. ऊन पण जास्त राहत नाही मित्रांनो. एकदा नक्की या इकडे बँगलोरला. तर आता मी सुद्धा एक वर्ष होत आहे मम्मी पप्पाकडे गेलेली नाही आहे महाराष्ट्रामध्ये. तर आता खूप आठवण येत आहे मम्मीची. खूप दिवस झाले, एक वर्ष झालं. कसं आहे, तिकडे जवळपास राहिले असते तर नक्की गेले असते. जवळ राहिलं तर मित्रांनो आपण कधी पण आणि केव्हाही जाऊ शकतो आठवण आली की. पण कसं आहे, इकडे आम्हाला दोन दिवस लागतात जायला मम्मीकडे. तर आता काही सध्या जाणं होत नाही, बघू उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या वगैरे मिळाले तर यांना. तर इकडे गॅस ओटा वगैरे साफ करत आहे, सगळं स्वच्छ करून ठेवून देते. मला स्वच्छ झाल्याशिवाय चांगलं वाटत नाही. जेव्हा मी एखाद्या वेळेस जास्त आजारी असले तेव्हाच मी करत नाही मित्रांनो, म्हणजे तसंच राहते. तर बरं वाटलं की मी करते. म्हणजे कसं आहे, नीट अँड क्लीन केल्याशिवाय व्यवस्थित वाटत नाही आहे ना. तुम्ही पण सांगा कमेंट बॉक्समध्ये नक्की की किचन व्यव साफ केल्याशिवाय कधीच आपल्याला घरामध्ये व्यवस्थित राहत नाही. ते एक स्त्रीची जादू आहे, हाताची कमाल, की आपल्याला घर स्वच्छ केल्याशिवाय वाटत नाही. आणि हे सगळे कामं मी माझ्या मोठ्या ताईकडनंच शिकले. सोनूताई माझी एक नंबरची, तिनेच मला शिकवलं की नीट अँड क्लीन कसं ठेवायचं. कारण कसं आहे, तिच्या घरीसुद्धा म्हणजे तीच सांगायची मला कसं ठेवायचं, काय ठेवायचं, कपडे धुण्यापासनं तर सगळं साफसफाई करण्यापर्यंत. कारण तिची कामं मला खूप आवडायचे, म्हणून तिच्या घरी राहत असतानासुद्धा मी व्यवस्थित त्याआधी कामं शिकले. कारण पहिल्यांदासुद्धा कसं आहे, पहिल्या वेळेस माझं जे लग्न झालेलं होतं तेव्हाही म्हणजे त्याच्या आधीपासनं तिने मला शिकवलं. जेव्हा दोन्ही ताईचे लग्न झाले तेव्हा, तर तेव्हापासनं मी पूर्ण कामं शिकले. जे मला येत नव्हते ते सुद्धा मी करून बघितलेलं आहे आधी, ठीक आहे. तरीही ते शेवटी गेले नाही, शिरायला गेले नाही. तर आधीचे काढून काही फायदा नाही आहे. तुम्हाला नक्की मी एकदा शेअर करेल की माझा पुनर्विवाह का बरं झालेला आहे. खूप मोठी कहाणी आहे मित्रांनो, खूप म्हणजे वाईट घडलेलं आहे माझ्यासोबत, ते मी तुमच्यासोबत शेअर नक्की करणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर इथे मी सगळं व्यवस्थित नीट अँड क्लीन केलेलं आहे, बघू शकता. गॅट गॅस ओटा, गॅस वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि आता झाडू लावलेला आहे, झाडू पोछा लावणार मित्रांनो. तर कसं आहे, उद्या मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, तर मी आजच झाडू पो झा सॉरी पोछा वगैरे लावून ठेवणार आहे. चार पाच दिवस झाले पोछा लावलेला नाही. तर उद्या कसं सकाळलाच आठ वाजता जाणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ हा माझा थर्सडेला येणार आहे, ठीक आहे. हा माझा वेनसडेचा आहे. बघू शकता आता माझी अंघोळ वगैरे झालेली आहे, कपडे वगैरे मी वॉश केलेले आहे आणि सगळे आता कामं आवरले मित्रांनो. आता थोडं टिक्का पावडर करते. तर बघा मित्रांनो, माझे केस आधी किती म्हणजे शॉर्ट होते, मी हेअर कट केलेले होते आणि हेअरफॉल पण मला खूप जास्त होत होतं. तर हे आता कसं आहे, ॲबॉर्शन झालं असल्यामुळे थोडे आणखी केस माझे जात आहे. तर मध्ये मी हेअर ऑइल बंद केलेले होतं ते, परंतु जेव्हा मी आले तेव्हा माझे खूप शॉर्ट हेअर होते. तर माझी एक फ्रेंड आहे, तिने मला हे आदिवासी हेअर ऑइल दिलेलं होतं. म्हणजे बघा, कर्नाटका स्टेटमध्ये जिथे मी राहते तिथे तिथूनच हे फेमस झालेलं आहे. आता मी पण चर्चा बघत आहे ह्या आदिवासी हेअर ऑइलची. तर बघा, जे रेड कलरचे येत असतं ते डुप्लिकेट आहे असं समजले जाते आणि जे ग्रीन राहतं ते ओरिजिनल आहे असं समजले जाते. तर हे मीशो, ॲमेझॉन म्हणजे हे कुठल्याही प्रकारून कुठल्याही ठिकाणून मी ऑर्डर केलेला नाही, तर हे शॉपमधनं आणलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे एक मोबाईल नंबर दिलेला आहे, दोन दिलेले आहे की ज्यावर कॉल केले आणि हे तुम्ही ऑर्डर करू शकता, ठीक आहे. ओरि एकदम ओरिजिनल आहे मित्रांनो. कोणाला हेअरफॉल, हेअर वाढत नसेल तर तुम्ही हे नक्की यूज करून बघा, ठीक आहे. तर मी आता हे सध्या यूज करत आहे. मला रिझल्ट याचा खूप चांगला वाटत आहे, कारण मी कधीही याचे कुठलेही तेल म्हणजे ऑइल यूज केलेले नाही. पहिल्यांदाच हे ऑइल मी यूज करत आहे, कारण मी खूप जे आधीची फोटो मी तुम्हाला शेअर करणार. तर कसं आहे, याच्यामध्ये कसं आहे, जडीबुटीने हे बनलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आहे. याच्यामध्ये तुम्हाला लहान बॉटल आणि मोठी बॉटल पण मिळू मिळत आहे, ठीक आहे. तर त्याची लहान बॉटलची प्राईस कमी आहे आणि हे मोठ्या बॉटलची प्राईस थोडी म्हणजे जास्तच आहे. याची प्राईस यामुळे जास्त आहे कारण हे ओरिजिनल हेअर ऑइल आहे, याचा रिझल्ट खूप चांगला दिसत आहे. जर तुम्ही यूज करून बघत असाल तर यूज करा.
सगळं आवरले आहे माझं, बघू शकता तुम्ही. मी कपडे वगैरे वॉश केलेले आहेत आणि जेवण वगैरे करायचं आहे आणि औषधी घ्यायची आहे. दुपारचा एक वाजलेला आहे, ठीक आहे. हजबंडनी आणखी एक काम सांगितलेलं आहे, ते म्हणजे चणे आणलेले आहे, चणे ते भरून ठेवायचे आहेत, ठीक आहे. म्हणतात तुम भी खाओ मुझे भी दो. नवऱ्याने सांगितलेलं काम तर करावं लागेल ना, तर ते करायचं आहे. पण मित्रांनो, मी काही सकाळी चणे खात नाही, त्यांना सवय आहे, ते रोज एक मुठ्ठी चणे खात असतात भिजवलेले, ठीक आहे, कच्चे नाही खात. तर असा होता आजचा डेली रुटीन व्हिडिओ, ठीक आहे. तुम्ही असं सपोर्ट करा बा, तुम्ही सपोर्ट कराल तर थोडी हेल्प होईल, ठीक आहे. तर असं चॅनलला support करा, ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा, ठीक आहे. तर मी तुम्हाला जे ऑइलविषयी इंट्रोडक्शन दिलेलं आहे, माहिती दिली आहे, ते खरंच खूप चांगलं आहे. तुम्ही नक्की यूज करून बघा, खूप उपयोगी आहे. तुम्ही बघू शकता माझे हेअर माझे हेअर कमीत कमी एवढे होते, मी शॉर्ट केलेले होते खूप, जेव्हा मी लग्नाच्या आधी महाराष्ट्राहून माझ्या मम्मीच्या गावावरनं आलेले होते आणि मी त्या स्टेटमध्ये राहते, कर्नाटका स्टेटमध्ये, म्हणजेच बँगलोरला, ठीक आहे. आणि ते इकडेच फेमस आहे, ठीक आहे. मी पण बघत आहे आता, मला पण माहिती आहे की त्या हेअर ऑइलची खूप चर्चा चालू आहे, ठीक आहे. तर ते मी मिशोवरनं वगैरे कुठनंही ऑर्डर केलेलं नाही आहे, ते एका शॉपमधनं ऑर्डर केलेलं होतं, जो की त्याच्यामध्ये नंबर दिलेला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला छोटी बॉटल आणि मोठी बॉटल पण मिळून जाईल. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ठीक आहे. जर कोणाला पाहिजे असेल, ठीक आहे, कोणाचं चांगलं व्हायला पाहिजे ना, कधी कधी कोणाला हेअरफॉल पण असतात, ठीक आहे. पाहिजे असेल तर मला नक्की सांगा मित्रांनो. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ठीक आहे. तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा बा आणि असाच व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.